नमस्कार. आज आपण वि स खांडेकर यांच्या ययाती कादंबरीवर आधारित एका विश्लेषणात्मक लेखाबद्दल बोलणार आहोत.
हो, आपल्याकडे ययाती विश्लेषण डॉट पी डी एफ नावाचा एक छान लेख आहे.
आणि आपण प्रयत्न करूया की या लेखातले मुख्य विचार काय आहेत, त्यांनी काय निष्कर्ष काढलेत हे समजून घेण्याचा.
बरोबर. विशेषतः मानवी वासना, नैतिकता आणि नात्यांची गुंतागुंत यावर खांडेकरांनी कसं भाष्य केलंय यावर लेखाचा फोकस दिसतोय.
अगदी. लेखात सुरुवातीलाच म्हटले की ही फक्त एक पुराणातली कथा नाहीये, उलट ती माणसाच्या आतल्या संघर्षाचा वेध घेते. एक कालातीत कलाकृती आहे.
हो ना, म्हणजे केवळ गोष्ट नाही तर त्यातून मानवी स्थितीवर भाष्य आहे.
तर मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून. लेखातला पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे वासना आणि मोह.
हो, लेखाचं केंद्र आहे ययातीचा संघर्ष. त्याची ती अनियंत्रित वासना, म्हणजे म्हातारपण येतंय पण ते न स्वीकारता मुलाकडे तारुण्य मागणं.
हम्म.
हे वासना कधीच संपत नाही याचं उदाहरण आहे. लेखात एक वाक्य आहे बघा, मानवी वासना ही कधीही तृप्त होत नाही, ती फक्त वाढत जाते.
आणि हे आज पण लागू होतं, नाही का? म्हणजे लेखात म्हटल्याप्रमाणे भौतिक गोष्टींच्या मागे धावणं, स्वार्थासाठी इतरांना वापरणं, कळत नकळत.
अगदी, याचं प्रतिबिंब ययातीत दिसतं असा हा अभ्यास सांगतो. ही फक्त एका राजाची गोष्ट नाहीये मग.
पण लेखात अजून एक मुद्दा आहे की ययाती पूर्णपणे वाईट नाहीये.
बरोबर, त्याला पश्चाताप होतो, तो स्वतःच्या आत डोकावून पाहतो. म्हणजे ही जी माणसाची द्विधा अवस्था आहे, एका बाजूला इच्छा, दुसऱ्या बाजूला काय बरोबर काय चूक याची जाणीव.
हम्म.
हा जो आतला संघर्ष आहे तोच खरा मानवी अनुभव आहे असं लेखाचं म्हणणं आहे.
म्हणजे हा संघर्ष आपल्या सगळ्यांच्या आत असतो असं म्हणायचंय. बरं, मग पुढे लेख नात्यांबद्दल बोलतो. देवयानी आणि शर्मिष्ठा त्यांच्याबद्दल काय म्हटलंय?
हो, इथे लेख त्यांना फक्त पात्र म्हणून नाही बघत, तर स्त्री मनाच्या दोन टोकांच्या वृत्तींची प्रतीकं म्हणून बघतो.
अच्छा, म्हणजे कसं?
देवयानी म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, अभिमान, अधिकार गाजवण्याची इच्छा. तिच्या प्रेमात पण कुठेतरी मालकी हक्क आहे.
हम्म. आणि शर्मिष्ठा?
शर्मिष्ठा अगदी उलट. म्हणजे बघा, पूर्ण समर्पण, प्रेमासाठी स्वतःला विसरून जाणं. लेखाचं निरीक्षण आहे की ह्या दोन्ही वृत्ती आजही समाजात दिसतात आपल्याला.
म्हणजे या फक्त पुराणातल्या बायका नाही तर हे कायमचे मानवी स्वभाव आहेत.
हा, अगदी.
आणि मग येतो पुरूचा त्याग, वडिलांसाठी तारुण्य देणं. याकडे लेख कसा बघतो?
हो, इथे लेखक एक महत्वाचा प्रश्न विचारतो की पुरूचा हा त्याग आहे की एक प्रकारची अ, मानसिक गुलामगिरी?
अच्छा.
आणि पुढे जाऊन विचारलंय की कर्तव्यपूर्ती करताना आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा त्याग करत आहोत का?
म्हणजे पुरूचं पात्र आपल्याला नैतिकता, कर्तव्य, स्वातंत्र्य यावर विचार करायला लावतं.
म्हणजे ज्याला आपण सहज त्याग म्हणतो, त्यात आणखी काहीतरी खोल पैलू आहे तसं लेखाचं मत आहे.
बरोबर.
आणि मग इतक्या वर्षांच्या भोगानंतर ययातीला जी जाणीव होते, तो क्षण, त्याबद्दल काय म्हटलंय विश्लेषणात?
तो क्षण खूप महत्वाचा आहे. ययातीचं ते वाक्य, वासना कधीच तृप्त होत नाही, ती तृप्तीच्या ढोंगाखाली अजून उगम पावते. हे फक्त त्याचं वैयक्तिक मत नाहीये.
हम्म.
लेखाच्या मते हे माणसाच्या न संपणाऱ्या भोगवृत्तीवरचं भाष्य आहे आणि याच जाणीवेतून तो मग निवृत्ती आणि आत्मनियंत्रणाकडे वळतो.
आणि म्हणूनच ही कादंबरी आजही एवढी रिलेव्हंट वाटते, नाही का?
हो, लेखात पण हेच म्हटलंय. वासनांसाठी तडजोडी करणं, नात्यांमधले ताण, नैतिक संघर्ष
हो, हे सगळं आजही आहे.
जिवंत आहेत हे मुद्दे.
अगदी.
आणि हे सगळं खांडेकरांनी त्यांच्या खास शैलीत मांडलं आहे. भाषा एकदम काव्यात्मक, भावनांना हात घालणारी, प्रतिमा, रूपकं, त्यामुळे विचारांना खोली येते. लेखात यावर पण भर दिलाय.
हम्म.
हे फक्त कथानक नाही, तर एक अनुभव आहे तो.
तर मग अ, ह्या सगळ्या विश्लेषणाचा अर्थ काय घ्यायचा? थोडक्यात सांगायचं तर लेखानुसार ययाती ही फक्त जुनी गोष्ट नाही, ती प्रत्येक काळातल्या माणसाच्या आतल्या लढाईचा आरसा आहे.
नाही, अजिबात नाही. हो.
वासनेतून सुटण्याची धडपड, स्वतःचा शोध.
आणि लेखाचा शेवटचा निष्कर्ष पण खूप विचार करायला लावणार आहे. वासना म्हणजे सुख नव्हे आणि केवळ त्याग म्हणजेच जीवनाची परिपूर्णता नव्हे. या दोन्हींच्या मधल्या अवघड वाटेवरच ययातीची आणि कदाचित आपल्या सर्वांची कहाणी दडलेली आहे.
खरंच खोल विचार आहे हा. जाता जाता एक प्रश्न येतो मनात, जो या विश्लेषणातूनच येतो. खांडेकरांनी ज्या प्रकारे या कथेला एक नवी मानवी पातळी दिली, ती आज आपल्याला आपल्या इच्छा आणि आपली कर्तव्य यांच्यात समतोल कसा साधायचा याबद्दल काय विचार करायला लावते.
हम्म.